नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये Bachelor of Pharmacy B Pharm आणि फार्म डी अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसी यांच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये CAP Round अर्थात प्रवेश फेरी जी असते, ज्यासाठी आपण कॉलेजच्या यादी देतो किंवा ऑप्शन फॉर्म भरतो, त्याचं जे वेळापत्रक आलेलं होतं सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती, ते सध्या सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती अवेलेबल नाही आहे. त्यांनी जे सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती एंटायर शेड्यूलमध्ये कॅप राऊंडचं शेड्यूल वेळापत्रक टाकलेलं होतं ते त्या ठिकाणी शो होत नाही आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे की या ठिकाणी काय आता पुन्हा Date extend होऊ शकते का नेम किंवा नेमकं कारण काय आहे. तर सध्या एवढंच लक्षात ठेवा, काहीतरी टेक्निकल इश्यू आहे, त्यामुळं ही प्रोसेस आहे ती काही काळास्तव स्थगित केलेली आहे. अर्थात त्याचं नेमकं कारण काय आणि कधीपर्यंत कॅप राऊंडचं शेड्यूल येईल यासाठी सी ई टी सेलकडून जोपर्यंत ऑफिशियल डिटेल नोटीस येत नाही किंवा माहिती येत नाही तोपर्यंत आपल्याला काही प्रिडिक्ट करता येणार नाही आहे. सध्या तुम्ही बघू शकता, क्लिक here entire शेड्यूलवरती गेल्यानंतर कुठल्याही पद्धतीचं आपल्याला कॅप राऊंडचं शेड्यूल दिसत नाही आहे. मात्र काल जे नोटिफिकेशन आलेलं होतं, अर्थात जशा पद्धतीनं वेबसाईटवरती शेड्यूल असतं तशाच पद्धतीनं त्यांनी पी डी एफमध्ये देखील कॅप राऊंडचं शेड्यूल दिलेलं होतं. मात्र आत्ता सध्या एवढीच माहिती आहे की कॅप राऊंडचं शेड्यूल काही काळास्तव स्थगित करण्यात आलेलं आहे आणि त्याबाबतचं सविस्तर अपडेट जे आहे, अर्थात का किती काळासाठी ते स्टे आहे याबाबत जसं काही सविस्तर माहिती येईल ते मी तुम्हाला कळवेलच. सध्या इतकीच माहिती आहे की कॅप राऊंडच्या शेड्यूलला काही काळास्तव स्टे आहे आणि त्याबाबतचं डिटेल नोटिफिकेशन जोपर्यंत सी ई टी सेलकडून येत नाही तोपर्यंत आपल्याला वेट करावं लागेल. आणि ते जे पी डी एफ फाईल होती अर्थात कॅप राऊंडच्या शेड्यूलचं नोटिफिकेशन ते पण आता वेबसाईटवरती I think available नाही आहे आणि एंटायर शेड्यूलमध्ये पण ते त्यांनी शेड्यूल मागे घेतलेलं आहे. जसं काही अपडेट येईल की नेमकं किती दिवस अजून वेळ लागेल आणि कधीपासून कॅप राऊंडचे ऑप्शन फॉर्म सुरू होतील ते तुम्हाला कळवलंच जाईल. तुर्तास तुम्ही काही कुठल्याही पद्धतीचं टेन्शन घेऊ नका, जी काही माहिती येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. मी खरं तर हे कम्युनिटी पोस्टमध्ये माहिती टाकणार होतो, परंतु सगळ्यांपर्यंत ही माहिती पोचत नाही कम्युनिटी पोस्टमधली आणि हे महत्त्वाचं अपडेट आहे. जसं काही माझ्यापर्यंत माहिती येईल वेळोवेळी तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवली जाईल. कुठल्याही गोष्टीचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, जे काही अपडेट आहे ते वेळात तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. धन्यवाद, thank you.